आमदार संदीप क्षीरसागर यांच्या मध्यस्थीने माजलगाव बॅकवॉटर येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांचे उपोषण अखेर मागे घेण्यात आले. सदर उपोषण आज बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता मागे घेतले. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह बीड नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्यासह अनेक नागरिकांची उपस्थिती होती. माजलगाव बॅकवॉटर धरणातून बीड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या काडीवडगाव येथील प्रकल्पावरील नगर परिषद बीडचे कंत्राटी कर्मचारी मागील अनेक दिवसापासून वेतन मिळत नसल्यामुळे उपोषणाला बसले होते. मात्र अखेर आज नगर परिषद बीडच्या मुख्याधिकारी नीता अंधारे यांच्यासोबत उपोषणस्थळी आमदार संदीप क्षीरसागर यांनी उपस्थित राहून उपोषणकर्त्याच्या मागण्या शासन दरबारी लावून धरल्या आणि त्यांनी न्याय देण्याचे आश्वासन दिले. यावेळी नगर परिषद प्रशासनाला आमदार संदीप क्षीरसागर यांनी सूचना दिल्या की याबाबत तात्काळ कारवाई करण्यात यावी. यावेळी उपोषणकर्त्यांनी आमदार संदीप क्षीरसागर यांनी मध्यस्थी केल्यामुळे सदरील उपोषण मागे घेतले. यावेळी आमदार संदीप क्षीरसागर यांच्यासह नगरपालिकेच्या मुख्याधिकारी नीता अंधारे व पाणीपुरवठ्याचे कंत्राटी कर्मचारी व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.